महाराष्ट्र शासन वन विभाग सावंतवाडी वनपरिक्षेत्र कुडाळ आयोजित कासव महोत्सव वायंगणी 2024 दिनांक 24 व 25 फेब्रुवारी 2024 रोजी. नवजात समुद्री कासव पिल्लांना नैसर्गिक अधिवासात मुक्त करणे. कांदळवन सफारी, कोकणातील पर्यावरणपूरक जीवनशैलीची अनुभूती, कोकणी रानमाणूस यांच्यासोबत निसर्ग भ्रमंती, कासव संवर्धनाबाबत मार्गदर्शन, पौराणिक दशावतार नाटक कूर्म अवतार. संपर्क 9421175336 किंवा 8411985910. स्थळ वायंगणी बीच, तालुका वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग.